जमीन सुधारण्यासाठी तण देई धन, म्हणजे तण वाढवली आणि ती तण जमिनीमध्ये गाडली, त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढण्यासाठी अतिशय चांगली मदत झाली. जे शेतामध्ये आहे ना काडी कचरा, जे कुजणारं मटेरियल आहे, हे शेताच्या बाहेर टाकूच नका तुम्ही. म्हणजे मी माझा अनुभव सांगतो साहेब, गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्याकडे पुढारी, हा पुढारी आहे ना, हा इतका होता, प्रचंड होता. लोक म्हणायचे मग हे बिया पडणार सगळ्या, असं होणार तसं होणार. आज मला इथं पुढारी दिसत नाही. मग का कुठे गेलं ते बी? तर जमिनीचा पीएच बदलत गेला की तण बदलत जातात साहेब. पानकणीस कुठे उगवतं बघा, जी पाणथळ जमीन आहे, पाणी जिथं साचून राहतं अशाच जमिनीमध्ये पानकणीस उगवतं. देवबाबळ कुठं उगवतं? ते शारपट जमिनीमध्ये. तशी जमीन जशी सुपीक होईल तशी तशी तुम्हाला निरुपद्रवी तणांची संख्या आपोआप घटेल. कचरा असेल, तण असतील तर ती गाडा जमिनीमध्ये मुळाच्या कक्षेत त्याचं विघटन झालं तर ते अन्न जे विघटनाच्या प्रक्रियेमध्ये जे ह्युमस बाहेर पडतो, जे आपण ह्युमिक ॲसिड बाजारात आणून सोडतो विकत आणून ढीगभर पैसे देऊन, तर ते ह्युमिक ॲसिड कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये बाहेर पडतो आणि ते मातीमध्ये मूलद्रव्य पकडून ठेवण्याचं काम करतो आणि ते झाडाला अतिशय चांगला उपयोग त्याचा होतो. त्यामुळे कुजण्याची प्रक्रिया मुळाच्या कक्षेत घडली पाहिजे.